नमस्कार मित्रांनो, सप्ताह दुसरा, त्यामधील प्रश्न पहिला एक. प्रश्न पहिला, लिंबूवर्गीय फळामध्ये कोणते जीवनसत्व असते? प्रश्न पहिला, लिंबूवर्गीय फळामध्ये कोणते जीवनसत्व असते? उत्तर आहे क जीवनसत्व. प्रश्न दुसरा, भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता? प्रश्न दुसरा, भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता? उत्तर आहे भारतरत्न. सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न. प्रश्न तिसरा, हवेमध्ये कोणत्या वायूचे प्रमाण सर्वाधिक असते? प्रश्न तिसरा, हवेमध्ये कोणत्या वायूचे प्रमाण सर्वाधिक असते? उत्तर आहे नायट्रोजन. प्रश्न चौथा, महाराष्ट्राचे उच्च न्यायालय कोठे आहे? उच्च न्यायालय महाराष्ट्राचे कोठे आहे? उत्तर आहे मुंबई. प्रश्न पाचवा, महानायक या पुस्तकाचे लेखक कोण? महानायक या पुस्तकाचे लेखक विश्वास पाटील. प्रश्न पहिला इंग्रजीचा. प्रश्न पहिला आहे, What does four G B mean? What does four G means? Answer आहे फोर्थ जनरेशन. फोर जी म्हणजे फोर्थ जनरेशन. प्रश्न दुसरा, What is Nagpur famous for? What is Nagpur famous for? Answer आहे ऑरेंज. ऑरेंज. क्वेश्चन तिसरा, When is Earth Day celebrated? When is Earth Day celebrate? Answer आहे ट्वेंटी टू एप्रिल. प्रश्न चौथा, Which bank is known as the Bankers Bank? Which bank is known as Bankers Bank? उत्तर आहे Reserve Bank of India. Reserve Bank of India. प्रश्न पाचवा, Which metal is a soft metal? Which metal is a soft metal? उत्तर आहे gold. Gold metal is soft metal.
प्रश्नावली दुसऱ्यामधला पहिला प्रश्न, रातांधळेपणा हा रोग कोणत्या जीवनसत्वाअभावी होतो? रातांधळेपणा. उत्तर आहे अ अ जीवनसत्वाअभावी. प्रश्न दुसरा आहे, गोवा या राज्याची राजधानी कोणती? गोवा या राज्याची राजधानी. उत्तर आहे पणजी. प्रश्न तिसरा, तलाठ्याच्या कार्यालयास काय म्हणतात? तलाठ्याच्या कार्यालयास काय म्हणतात? उत्तर आहे सज्जा. प्रश्न चौथा, भारतातील किती वर्ष वयावरील नागरिकांना मतदानाचा अधिकार आहे? भारतातील किती वर्ष वयावरील मुल नागरिकांना मतदानाचा अधिकार आहे? वय वर्ष अठरा झाल्यानंतर मतदानाचा अधिकार आहे. प्रश्न पाचवा, द्राक्ष फळासाठी प्रसिद्ध जिल्हा कोणता? द्राक्ष फळासाठी प्रसिद्ध नाशिक. उत्तर आहे नाशिक. इंग्लिशचा प्रश्न पहिला, Which city is called the garden city of India? Garden city of India. उत्तर आहे बँगलोर. दुसरा question, how many seconds make one hour? How many seconds make one hour? Three thousand six hundred seconds. Three thousand six hundred seconds. Question तिसरा, Which animal is known as the king of the jungle? Which animal is known as the king of jungle? King of jungle. Answer आहे the lion. The lion. चौथा प्रश्न आहे, Which the smallest month of the year? Which the smallest month of the year? Answer आहे फेब्रुवारी. फेब्रुवारी. पाचवा प्रश्न, Which is the smallest bone in the human body? Which is the smallest bone in the human body? उत्तर आहे stapes, ear bone. Stapes, ear bone. प्रश्नावली तिसऱ्यामधला पहिला प्रश्न, मिसाईल मॅन कोणास म्हटले जाते? प्रश्न पहिला, मिसाईल मॅन कोणास म्हटले जाते? उत्तर आहे डॉक्टर अब्दुल कलाम. डॉक्टर अब्दुल कलाम. प्रश्न दुसरा, पृथ्वीचा उपग्रह कोणता? पृथ्वीचा उपग्रह चंद्र.
प्रश्न तिसरा, शिवाजी महाराजांची राजमुद्रा कोणत्या भाषेत होती? शिवाजी महाराजांची राजमुद्रा कोणत्या भाषेत होती? उत्तर आहे संस्कृत भाषेत. संस्कृत भाषेत. प्रश्न चौथा, लिंबूवर्गीय फळामध्ये कोणते जीवनसत्व असते? लिंबूवर्गीय फळामध्ये क जीवनसत्व. प्रश्न पाचवा, गुजरात या राज्याची राजधानी? गुजरात या राज्याची राजधानी गांधीनगर. Question first, the normal boiling point of water is one hundred degree. The normal boiling point in water is one hundred degree. Second question, how many season are there? How many season are there? Fourth. Fourth season. Third question, how many legs does a spider have? How many legs does a spider have? Eight legs. Eight legs. Fourth, smallest state of India is? Smallest state of India is Goa. उत्तर आहे गोवा. Where does a dog live? Where does a dog live? Kennel. Kennel. प्रश्न चौथा, त्यातला प्रश्न पहिला, त्रिकोणाच्या तिन्ही कोनाच्या मापाची बेरीज किती असते? त्रिकोणाच्या तिन्ही कोनाच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी अंश, एकशे ऐंशी अंश असते. बलुतं या पुस्तकाचे लेखक कोण? बलुतं या पुस्तकाचे लेखक दया पवार. दया पवार. आपल्या सूर्यमालेत एकूण किती ग्रह आहेत? आपल्या सूर्यमालेत एकूण आठ ग्रह आहेत. आठ. सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता? सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह बुध. संगणकाचा मेंदू कशाला म्हणतात? संगणकाचा मेंदू C P U. C P यूला संगणकाचा मेंदू म्हणतात. त्यानंतर इंग्लिशचे question, how many legs does a spider have? Eight.
Second question, how many bones are there in the human body? How many bones are there in a human body? Two hundred six. When is the World Environmental Day celebrate? When is a World Environmental Day celebrate? June five. Which place is known as the roof of the world? Which place is known as the roof of the world? Tibet. Roof of the world, Tibet. Who founded the Nobel Prize? Who founded the Nobel Prize? Alfred Nobel. Alfred Nobel. पाचवी प्रश्न प्रश्न संच त्यामधला पहिला प्रश्न, चौकोनाच्या कोनाच्या मापाची बेरीज किती असते? चौकोनाच्या कोनाच्या मापाची बेरीज तीनशे साठ अंश, तीनशे साठ. प्रश्न दुसरा, सजीवांना श्वसनासाठी कोणता वायू उपयोगी आहे? सजीवांना श्वसनासाठी कोणता वायू उपयोगी आहे? उत्तर आहे ऑक्सिजन, ऑक्सिजन. प्रश्न तिसरा, गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक कोण? गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक महात्मा फुले, महात्मा फुले. एक ते शंभरमध्ये मूळ संख्या किती आहेत? एक ते शंभरमध्ये मूळ संख्या पंचवीस आहेत. गौतम बुद्धाचा जन्म कुठे झाला? गौतम बुद्धाचा जन्म लुंबिनी, नेपाळ, लुंबिनी, नेपाळ या ठिकाणी झाला. Who was the first man to walk on the moon? Who was the first man to walk on the moon? Neil Armstrong. उत्तर आहे Neil Armstrong. Which is the second question, which is the fastest animal on the land? Which is the fastest animal on the land? उत्तर आहे चित्ता. Who is who question तिसरा, who is the who is known as the father of computers? Who is known as the father of computers? Answer आहे चार्ल्स बाबेज, चार्ल्स बॅबेज. चौथा प्रश्न, which country is known as the land of rising sun? Which country is known as the land of rising sun? Answer आहे जपान, जपान. पाचवा प्रश्न, who is known as the fastest man in the world? Who is known as the fastest man in the world? Answer आहे Usain Bolt, Usain Bolt.
सहावे प्रश्न प्रश्नसंच, त्यामधला पहिला प्रश्न, प्रति शिवाजी म्हणून कोणाला ओळखले जाते? प्रति शिवाजी म्हणून नेताजी पालकर यांना ओळखले जातं, नेताजी पालकर. दुसरा प्रश्न, भारतातील साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार कोणता? भारतातील साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार ज्ञानपीठ पुरस्कार. प्रश्न तिसरा, फकीरा या पुस्तकाचे लेखक कोण? फकीरा या पुस्तकाचे लेखक अण्णाभाऊ साठे, अण्णाभाऊ साठे. प्रश्न चौथा, सर्वात लहान विषम संख्या कोणती? सर्वात लहान विषम संख्या एक. भारताचे पहिले अंतराळवीर कोण? भारताचे पहिले अंतराळवीर राकेश शर्मा. प्रश्न पहिला इंग्लिशचा, Who is the known as father of India Indian Constitution? Who is known as father of Indian Constitution? Answer आहे doctor B R Ambedkar, Doctor B R Ambedkar. Second question, which organ purify our blood? Which organ purify our blood? Blood. Answer आहे kidney, kidney. Third question, what is the chemical symbol of for water? What is what is the chemical symbol for water? Answer आहे H two O, H two O. Fourth question, what is the hardest natural substance on earth? What is the hardest natural substance on earth? Answer आहे diamond, diamond. Fifth question, who is known as the father of computer? Who is known as the father of computer? Charles Babbage, Charles Babbage. अशा प्रकारे आपण आज दुसऱ्या सप्ताहामधले साठ क्वेश्चन पाहत आहोत. धन्यवाद.